नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर शुक्रवारच्या निमित्ताने बघूया लक्ष्मी देवी आपल्याला काय सांगू इच्छित आहे. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड मंडळी, आणि कार्डवरती संदेश आहे अय्यप्पन देवांचा, गॉड ऑफ स्पिरिच्युअल ग्रोथ. तर तुम्हाला जर तुमची आध्यात्मिक शक्ती वाढवायची असेल, तुम्हाला जर आध्यात्मिक मार्गात अजून खोलवर जायचं असेल तर नक्कीच तुम्ही या देवाची प्रार्थना करू शकता. हेच मला ह्या कार्डमधनं एक संदेश दिसून येत आहे. अय्यप्पन देवाची तुम्ही प्रार्थना करा आणि त्यांना म्हणजे हेच एक संकल्प वगैरे असं ठेवा आणि किंवा त्यांना हीच प्रार्थना करा की आध्यात्मिक तुमची जी शक्ती आहे ती वाढवावी, आध्यात्मिक जे तुमचं ज्ञान आहे ते तुमचं वाढवावं आणि अध्या आध्यात्मिक म्हणजे तुम्ही त्या मार्गात अजून सखोल जावं, हे तुम्ही प्रार्थना ही प्रार्थना करू शकता. धन्यवाद.